नमस्कार, मी साक्षी वाघमारे, Jan Abhiyan news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. अमरावतीच्या भाजप जिल्हाध्यक्षपदी रविराज देशमुख यांची निवड. जिल्हा परिषदमध्ये आम्ही भाजपचा झेंडा लावू म्हणून पूर्ण ताकदीने काम सुरू आहे. अमरावतीच्या भाजप जिल्हाध्यक्षपदी रविराज देशमुख यांची निवड झाली असून रविराज देशमुख हे प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी मोर्चा पदी होते. आता अशातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या nivadnuk समोर असतानाच अमरावतीच्या जिल्हाध्यक्षपदी रविराज देशमुख यांची निवड झाली असून त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आभार मानले. त्यांच्या जनसंपर्क कार्यालयावर कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष करण्यात आला.
पहिले भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात आपण नुकतीच जे युद्ध जिंकलो त्याच्यासाठी प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व भारतासाठी लढणाऱ्या सैनिकांचंसुद्धा अभिनंदन करतो. आता आपल्या महाराष्ट्रात जे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना हा विकसित maharashtra म्हणून पुढे आणायचा आहे महाराष्ट्राला आणि मोदीजींचं जे स्वप्न आहे की आपला भारत देश हा विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत व्हावा.